कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण काकडी, गहू, लसूण, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. उन्हाळ्यात काकडीला उठाव वाढत असतो. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. मात्र दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक सरासरीपेक्षा कमी आहे. त्यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या 1,500 ते 2,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. बाजारात नव्या गव्हाची आवक सुरू झाली आहे. देशातील अनेक राज्यांमध्ये नवा गहू विक्रीसाठी येतोय. तसेच आवकेचा दबाव पुढील 2 आठवड्यांमध्ये वाढायला सुरुवात होईल. पण बाजारातील नव्या मालाची सुरू झालेली आवक आणि सरकारची गहू विक्री यामुळे गव्हाच्या बाजारात काहीशी नरमाई पाहायला मिळाली. आज देशातील बाजारात गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2600 ते 2700 रुपये भाव मिळाला. पुढील 2 आठवड्यांमध्ये आवक वाढल्यानंतर दरात आणखी नरमाई येऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. नव्या लसणाची बाजारातील आवक वाढली आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. देशभरात लसणाचे भाव पुन्हा कमी झालेत. महाराष्ट्रासोबतच मध्य प्रदेशातील बाजारांमध्ये लसूण आवक वाढली आहे. सध्या मालामध्ये ओलावा देखील जास्त आहे. त्याचाही परिणाम दरावर होतोय. त्यामुळे मागील 2 ते 3 आठवड्यांमध्ये लसूण पुन्हा 3000 रुपयांपर्यंत कमी झालाय. सध्या बाजारात लसणाला 4000 ते 6000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि वाणाप्रमाणे भाव मिळतोय. बाजारात लसूण आवकेचा दबाव आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहील असा अंदाज लसूण बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. अमेरिकेच्या सोयाबीन आयातीवर चीनने 10% आयात शुल्क लावल्याचा परिणाम 2 दिवस बाजारावर दिसला. पण सोयाबीन बाजार आज पुन्हा काहीसे सुधारले होते. सोयाबीन $10.20 प्रति बुशेलवर पोहोचले होते, तर सोयाबीनने $302 प्रति टनचा टप्पा पार केला होता. देशात मात्र नाफेडच्या विक्रीचा दबाव दरावर दिसून आला. प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव आजही 4050 ते 4150 रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर बाजारात सोयाबीन 3700 ते 3800 रुपयांनी विकले गेले. सोयाबीन बाजारावरील दबाव काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दरातील मंदी कायम आहे. आजही कापसाचे भाव 64 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातही कापूस दरावर दबाव आहे. बाजारातील कापसाची आवक कमी होत असली तरी CCIची विक्री सुरू झाली आहे. याचा दबाव बाजारावर आहे. आजही बाजारात कापसाला सरासरी 6,800 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात कमी होत जाईल, मात्र CCIची कापूस विक्री कशी राहते याचा परिणाम बाजारावर होत जाईल.